अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण खमंग असं दुधी भोपळ्याचं थालीपीठ बनवतो आहे. तसंही भोपळा कुणाला भाजीमध्ये आवडत नाही, तर आज आपण हा थालीपीठाचा एक पदार्थ मी आज इथं बनवून दाखवते तुम्हाला. इथं मी पाव किलो भोपळा घेतला आहे, दुधी भोपळा. साल काढून घेतली ह्याची, साल काढून धुवून ठेवलेला याला. इथं आपण 2 चमचे राईचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ज्वारीचं पीठ 3 चमचे घेतलेत, 1 वाटी भरून मी इथं बाजरीचं पीठ घेतले. बाजरीचं पीठ आपण जास्त वापरणार आहे, म्हणजे आपले थालीपीठं छान चवीला लागतील. इथं हिरव्या मिरच्या घेतल्यात 7 ते 8, आल्याचे तुकडे घेतलेत 5 ते 6, थोडासा लसूण घेतला आहे आपण इथं, कोथिंबीर आपण धुवून कट करून घेतली आहे बारीक, थोडासा हिंग लागणार आहे आपल्याला, 1 चमचा मी इथं हळद घेतली, 1 चमचा इथं मी जिरं घेतलं आहे, 1 चमचा मी इथं लाल तिखट घेतलं आहे, धना पावडर आपण 1 चमचा घेतली आहे, मीठ घेतलं आहे आपण चवीनुसार, तेल लागणार आहे आपल्याला आणि थोडंसं पाणी. तर इथं आपण थोडा अर्धा चमचा गोडा मसाला घेतला आहे आणि आपल्याला पांढरे तीळ लागणार आहेत. इथं भोपळा किसून घेऊया आणि कट करून घेते. आपण इथं जे थालपिठाला वाटण वाट लागणार आहे ते करून घेतोय. मिरची टाकली, आलं टाकले, लसूण टाकलाय. आता त्यात आपण थोडंसं जिरं टाकतोय. ते मस्त बारीक वाटून घेतले. भोपळा किसून घेतलाय, त्यात आपण थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे काळा पडणार नाही. आता हा भोपळा मी किसून पाण्यात ठेवलाय, कारण भोपळा पटकन काळा पडतो. मस्त ह्याला आता असं पिळून घेऊया आपण. तो करतो मस्त. ह्याला आता आपण पाणी पिळून घेतले ह्यातलं. इथं भोपळा मी चांगला असा पिळून घेतला आहे बघा, कारण भोपळा पटकन काळा पडतो. त्यात आता आपण डाळीचं पीठ टाकले 2 चमचे, गव्हाचं पीठ टाकले आपण 2 चमचे, 3 चमचे ज्वारीचं पीठ टाकले आणि इथं बाजरीचं पीठ मी 1 वाटी भरून घेतलं आहे, ते टाकते. धना पावडर 1 चमचा टाकला आहे, लाल तिखट 1 चमचा टाकला आहे, हळद टाकली जशी लागेल तशी आपल्याला कलरला, हिंग टाकला आहे मी थोडासा, गोडा मसाला टाकला आहे अर्धा चमचा, पांढरे तीळ आहेत हे टाकलेत आपण, आणि थोडंसं मीठ. टाकते कोथिंबीर. मस्त आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि ह्यात टाकते हे वाटण मिरचीचं, जिरं, मिरची, लसूण, आलं.
छान आता आपण हे एकजीव करून घेतोय. हाताला पाणी घेऊया म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित होईल. आता पीठ हे मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं आपण मस्त तवा तापायला ठेवला आहे बारीक गॅसवर. पीठ पण आपलं छान मळून झालं आहे थालीपीठांचं. इथं पळपट घेतला आहे, ह्या पळपटावर हे कापड टाकते, ओलं करून घेतलं आहे कापड मी. थोडंसं पाणी लागणार आहे आपल्या हाताला इथं, हे पाणी इथं टाकून घेऊया. आता आपण होल पाडून घेऊया. तवा आपला छान तापला आहे, आपण याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया. मी साध्याच तव्यावर थालीपीठ भाजणार आहे. आता याला कढीने तेल सोडू आपण. आता ह्याला आपण मस्त पलटी करून घेतोय. परत एकदा ह्याला कढीने आपण तेल सोडू. आता अशा पद्धतीने आपण हे दुसरं पण थालीपीठ थापून घेतोय. आता आपलं थालीपीठ मस्त भाजून झाले, पण आपण काढून घेऊया. बघू शकता तुम्ही पद्धतीने आपण दुसरं पण टाकून घेऊया. पहिलं थालीपीठ मी हाताने टाकलं होतं, आता आपण हा डायरेक्ट रुमाल पलटी केला ह्याच्यावर.
घाम सुटलाय नुसता मला.
तुला काय
काका की.
नको ना.
तुमच्याकडे फडकं आहे ना?
बघू. हां, थांब, तिकडे घरात जा. बघू शकता, मस्त आपली दुधी वळ्याची भोपळ्याची थालीपीठं तयार झालीत. टाकली किती तर बघू शकता, मस्त अशी दुधी भोपळ्यापासून आज ही खमंग अशी थालीपीठं मी बनवली. अगदी तुम्ही मुलांना पण डब्यासाठी देऊ शकता किंवा सकाळी सकाळी नाश्त्याला पण आपण करून खाऊ शकतो. कारण दुधी भोपळा जास्त प्रमाणात आपल्याला भाजीत आवडत नाही, तर असं काहीतरी बनवलं तर छान लागतं. तर हे दह्यासोबत, सॉससोबत, चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.